मंडळी, आजच्या अत्याधुनिक युगात राजकारण हे खरंच वंगाळ आहे का? आणि या विषयावर बोलण्याचा विषय म्हणजे आज प्रॅक्टिकल नेता म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणात ज्यांची ओळख असते असे नेतृत्व अजितदादा पवार यांनी पुण्यातील जिल्हा परिषद प्रचाराच्या दरम्यान जनसामान्यांशी बोलताना सांगितलं की राजकारण लय वंगाळ. हा पश्चिम महाराष्ट्रीय शब्द जरी आपणासाठी आगळावेगळा वाटत असला, वंगाळ म्हणजे त्यासारखं खराब काहीच नाही अशी त्याची रचना आहे. आणि यावर बोलताना तब्बल आयुष्याची 50 वर्ष राजकारणाशी जुळलेल्या या नेतृत्वाने राजकारणाबद्दल असं बोलणं हे नक्कीच अनेकांना उपहासात्मक वा डोकेदुखीचं ठरणारं असलं तरी त्यांच्या बोलण्यामागे काय सत्यता आहे हा सुद्धा खूप महत्त्वाचा गाभा आहे. तुम्ही मस्त राहा, शिका, कामधंदा करा, मुलांना शिकवा असा सल्ला सुद्धा त्यांनी आपल्या भाषणातून दिलाय. आजच्या महाराष्ट्राच्या राजकारणात दिल्ली तख्ताला हलवण्याची क्षमता असणारे अजितदादा आणि जनसामान्यांच्या हितासाठी वाटेल ते तयारी करण्याची तयारी दर्शवणारा नेता म्हणून अजितदादा यांच्याकडं पाहिलं जातं. निवडणूक ही त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जय पराजयासाठी नाही तर विकासासाठी आणि एका कल्पकतेनं ते प्रत्येक गोष्ट साकारण्याच्या दृष्टिकोनातून त्यांची असलेली भूमिका एवढी सगळी असताना सुद्धा त्यांच्या तोंडातून आलेले शब्द राजकारण लय वंगाळ. आणि यावर प्रकाश टाकण्याच्या दृष्टिकोनातून सदर व्हिडिओ बनवण्याचा हा माझा मानस. नमस्कार, मी संतोष पिंगळे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तब्बल 1-2 वेळा नव्हे तर 4 वेळा उपमुख्यमंत्री पदाची ज्यांनी भूमिका बजावली, मंत्रालय त्यांच्यासाठी घरांगण अशा स्थितीत असताना प्रत्येक विभागाचा आणि प्रत्येक समाजाचा विकास साधण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी केलेली आजवरची वाटचाल ही जरी महत्त्वपूर्ण असली तरी त्यांच्या आयुष्यातील राजकारणामध्ये ते जास्तीत जास्त काळ हे सत्तेशी निगडीत असलेल्या वातावरणात मोठे झालेले आहेत. तरी या प्रॅक्टिकल नेतृत्वाने राजकारण लय वंगाळ, आपला कामधंदा करा, मस्त राहा, आपल्या मुलांना शिकवा असा सल्ला दिला. हो, अगदी बरोबर.
त्यावर विश्लेषण करत असताना माझं तरी मत अजितदादांनी जे सांगितलं अगदी ते बरोबर आहे. आजचं राजकारण आणि वाढती महागाई आणि त्यात असलेल्या एकनिष्ठेच्या गप्पा गोष्टी आता ह्या कागदावर उतरलेल्या आहेत आणि त्या जरी कागदावर उतरल्या तरी प्रत्यक्षात त्याची कृती ही कार्यकर्त्यांकडून वा पक्षश्रेष्ठींकडून होत नसल्याचा दांडगा अनुभव या व्यक्तिमत्वासोबत आहे. आणि त्यांनी केलेलं हे वक्तव्य सर्वसामान्य माणसांनी पैशाच्या आधारावर निवडणुकीत उतरून आपलं आयुष्य उद्ध्वस्त करू नये, कारण आपल्या गेलेल्या जमिनीतून जो काही पैसा मिळाला असेल त्या पैशातून आपला संसार, आपले मुलं, आपलं जीवन, आपला व्यवसाय वाढवण्यावर भर दिला तोच खरा या राज्याचा विकास होईल असं त्यांचं प्रामाणिक मत त्यांनी बोलून दाखवलं. आणि ही वास्तविकता खरोखरच सत्य आहे. आज राजकीय प्रवेश म्हणजे लाखो रुपयाची आर्थिक उलाढाल होऊन हा फक्त पैशाचा रास आहे. आणि आजच्या निवडणुका साधं नगरसेवक पदाची जरी निवडणूक लढायची असली तर त्याच्यासाठी मोजावे लागणारे लाखो रुपये हे खरोखर निष्फळ असे ठरणारे आहेत. जिंकून आला असला तरी तो येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये खर्च झालेला पैसा तो काढू शकत नाही. फक्त आणि फक्त प्रतिष्ठेसाठी आणि दिखाव्यासाठी असलेली ही निवडणूक अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त करणारी ठरत असते. म्हणून अजितदादांनी दिलेला सल्ला हा खरोखरच लाख मोलाचा आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. गेल्या 4 ते 5 वर्षापासून महाराष्ट्राच्या राजकारणात, केंद्राच्या राजकारणामध्ये ज्या हालचाली सुरू आहेत त्या हालचाली पाहता येणाऱ्या पिढीसाठी वा सर्वसामान्य नागरिकांसाठी त्यांचा हा सल्ला खरोखरच लाख मोलाचा आहे. कारण राजकीय प्रवेश आणि सत्ताकारण वा प्रतिष्ठा ही जरी आज प्रत्येकाला महत्त्वपूर्ण वाटत असली तरी अजितदादांनी त्यांच्या आयुष्यात अनुभवलेलं राजकारण आणि प्रत्यक्ष जीवनशैली यातील जे अंतर आहे ते त्यांनी सहजरित्या प्रत्येकाशी बोललं. या राजकीय प्रवेश घेताना असताना मोठा लवाजमा तयार होतो, नवं नाव तयार होतं, प्रतिष्ठा मिळते, परंतु या राजकारणामध्ये सत्ता आणि जर पद नाही मिळाली तर जो शेवट आहे तो खरोखरच काटेरी असा आहे, तो बोचणारा असा आहे. अनेकांची राजकारणातील जी लक्तरं निघाली आहेत, अशी अनेक व्यक्तिमत्व या महाराष्ट्रात कितपत पडलेली आहेत, परंतु असं सर्वसामान्य माणसाने आपल्या जवळचं आर्थिक आणि सामाजिक जे नेतृत्व आहे ते कायम ठेवून आपला परिवार, आपला संसार, आपला व्यवसाय, आपली मुलं यासोबतच विकासाच्या दृष्टिकोनातून राष्ट्रहिताला अनुसरून आपलं काम करावं असा सल्ला त्यांनी दिला आणि मी त्यांच्या या मताशी खरोखरच सहमत आहे. तरी आपलं मत या व्हिडिओबद्दल काय असेल ते कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. मला ऐकून जे सहकार्य दिलं त्याबद्दल शतशः आभार. तरी या व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.